नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी सौ शिल्पा गोखले माझं एक स्वलिखित ललित सादर करत आहे. शीर्षक आहे नात्यांचं पाणी. नजरेच्या टप्प्याच्या पल्याड पसरलेलं ते नात्यांचं पाणी, पारदर्शक, नितळ, निखळ, निर्मळ, सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आणि असंख्य प्रभावी रविताऱ्यांप्रमाणे लखलखणारं, समूहात वसणाऱ्या झुडपांसाठी मायेची चादर बनणारं, धरून बांधून ठेवणारं एकमेकांना एकमेकांशी. मागील बाजूला वडीलधाऱ्या अनुभवी पर्वतरांगा, मार्गदर्शक दिशादर्शक म्हणून सदैव पाठीशी असलेल्या. किती सुंदर आहे ना हे दृश्य, अगदी स्वप्नवत. खऱ्या आयुष्यातही असेल का हे नात्यांचं लहरणारं पाणी, बहरणारं पाणी? का कुठेतरी खवळलेलं, ढवळलेलं, उच्छृंखल, खाच खळग्यातून वाहणारं, कुठेतरी अंतरात ठेचकाळलेलं, गढूळ मचूळ झालेलंच पाणी आता शिल्लक राहिलंय? प्रत्येकानं आपापल्या आयुष्यात याची पाहणी करायला हवी, पडताळणी करायला हवी. प्रवाहाच्या उलट्या दिशेने तर नाही ना चाललाय हा नातेसंबंधांचा ओढा? प्रवाहाच्या उलट्या दिशेने तर नाही ना चाललाय नातेसंबंधांचा हा ओढा? त्यातच नवीन आलेल्या नववधूला सामावून न घेता कुणी झिडकारत तर नाही ना आपल्या कुटुंबातून त्या नदीपात्राच्या मधोमध विभक्त झालेल्या झाडाप्रमाणे? नात्यांचं हे पाणी आटू देऊ नका. जमिनीची धूप होऊ न देण्यासाठी जसे पाणी अडवतो, जिरवतो, मातीत मुरवण्यासाठी बांध घालतो, तसा मायेचा बांध घालण्याची आवश्यकता आहे. प्रेम, आपलेपणा, सुसंवादाची तुरटी या पाण्यात मिसळून तर बघा. गैरसमजुतीची चक्रीवादळं पटापट विस्कळीत होतील आणि मग जे उरेल ते सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आणि प्रभावी असेल. त्या पाण्याच्या पारदर्शकपणा मनाच्या आरपार जाणाराच असेल. त्या पाण्याचा पारदर्शकपणा मनाच्या आरपार जाणाराच असेल. सर्व गैरसमजुतीचे सावट गळून पडेल आणि अंजलीत अर्घ्य धरल्यासारखं ते पाणी शुद्धतेची ओळख आपसुकच करून देईल, नाही का?
मग त्या पाण्यात प्रतिबिंबित होईल स्वच्छ, निरभ्र, आत्मविश्वासानं भरलेलं आकाश, जे आजपर्यंत अंधुक दिसत होतं. इच्छा असेल तर मार्ग सापडेलच. धन्यवाद.